श्री गणेशाय महा, श्री स्वामी समर्थ श्री दत्त महाराज की जय आज आपण संक्षिप्त श्रीमद्भागवत या ग्रंथाचा सहावा अध्याय वाचणार आहोत अध्याय सहावा स्कंद सहा श्री गणेशाय नम ओम नमो भगवते वासुदेवाय हरीचे नामधन्य जाये इहलोक सांडोन तारी तसे जीव अज्ञ गुणाव गुण न च पाहे कन्या कुब्ज नगराशी अजामेळ महाभ्रष्ट पापराशी अंतकाळी पाता यमदूतासी पुत्रा नारायणा हा कमारी अंतकाळी नाम उच्चारिता शब्द अजामेळ झाला शुद्ध पश्चातापे तापे हो निदग्ध विरक्त झाला संसारी विष्णुदूतांनी अजामेळासी विमाने बैसविले आदरेसी, नेले वैकुंठ लोकासी नाम महात्म्य अगाध हे हरीची भक्ती हरीचे नाम हाची आहे मुख्य धर्म नित्यनामी करिता नेम भवश्रम श्रम नेणती हरिदास नाम जया प्रीती त्यांना न पिडावे कदापि जे का विमुख मुकुंदासी त्यांना आणावे यमसदनी प्राचीन बहिरचे पुत्र प्रचेतस त्यांचा पुत्र दक्ष प्रचितस पठिता हंसयुक्त नामक स्तोत्र प्रकट झाला पुरुषोत्तम प्रशंसा करुणी दक्षाची आज्ञा केली सृष्टी वृद्धीची अशी क्री नामक भार त्या सांगोनिया गुप्त झाले दक्षास अशी क्री पासोन हरियश्व शबलाश्व पुत्र झाले जाण नारदाने भेटता त्या लागून निवृत्ती मार्ग उपदेशिला हे करता दक्षासी, क्रोधाला बहुत्यासी, तेने शापिले नारदासी करिशी भ्रमण सदा म्हणे घातल्यावर ब्रह्मदेवाने समजुत दक्षाने उत्पन्न केल्या कन्या साठ त्यांची वंश परंपरा त्रैलोक्यात आज पसरली असे त्वष्ट पुत्र विश्वरूप जाण देवगुरु झाला कारण बृहस्पतीचा केला अवमान इंद्रस्ता सनस्त गोविंद गायी अनसज्जन ज्यावरी अनुग्रह करती जाण त्यांचेच होई कल्याण तस्मात गुरु आश्रयावा विश्वरूप इंद्रासी नारायण कवच उपदेशी तेने इंद्रा विजयी होसी विधिविधान सांगितले इंद्रे कवच धारण केले सकळ दैत्यांशी जिंकिले त्रैलोकींचे राज्य मिळविले श्रेष्ठ पाठ कवचाचा विश्वरूपाची जननी मातुळ दैत्यखाणी दैत्य खाणी म्हणून देवासी चोरोनी हवीर्भाग दे दैत्यांना इंद्रास करता भेद तयाला बहुक्रोध विश्वरूप शिरांचा केला छेद ब्रह्महत्या घडली तया त्वष्ट्राने केले दक्षिणाग्नी हवन वृत्रासुर केला निर्माण देव भगवंता गेले शरण गिळिता शस्त्रासरे वृत्राने प्रकट हो नि भगवान उपाय सांगती सुरा लागून दधीची ऋषींशी जाऊ नि शरण अस्ति त्यांच्या मिळवाव्या त्यांचे करावे वज्र निर्माण इंद्र घ्यावे शस्त्रे जाण जेणे नाशन इंद्र हस्ते घडेल हो धन्य दधीची सत्पुरुष निज दिदला सुकार्यार्थ विश्वकर्म्याने निर्मिता वज्रास्त्र इंद्रावानी वृत्रासुरा योग मार्गी देहत्याग अथवा हे जाणावे परमभाग्य वदे वृत्र स्वसेनेशी दधींची ऋषीचेनी तपोबळे आणि श्रीहरींच्या कृपा मेळे वज्राचे तेज असे आगडे इंद्रासी म्हणे वृत्रासुर जिकडे हरी तिकडे विजय म्हणून माझा होईल पराजय माझे मनी वासनालय हरिभक्तांचा होईल सेवक स्वकर्माने संसार चक्रात माझे मन असे भ्रमत श्रेष्ठ कीर्ती भक्त त्यांचे ठाई लागे हुए, इंद्र आणि वृत्रासूर युद्ध करती घनघोर नारायण वर्म स्मरे इंद्र तेने त्याचे रक्षण झाले शिर पडता भूमीवर आत्मज्योत निघाली प्रखर धन्य धन्य वृत्रासुर झाला मुक्ती भगवत स्वरूपी वृत्रासुराचा करिता इंद्रा लागली ब्रह्महत्या ऋषी इंद्रा पाचारिता अश्वमेध करविला यज्ञ पुरुष नारायण त्याच्या ध्याने केला यज्ञ ज्याचे नाम पतितपावन ब्रह्महत्या प्राप गेले वृत्रासुर दैत्य तमोगुणी काय करणे हरीचे चरणी ऐकोनी परीक्षित वाणी शुकवदती पुत्र पूर्वजन्म चित्र केतू राजा भौम सांगे अंगिरास सा दुखाचे दुःखाचे कारण अंगिराचे सिद्ध करोन दिदला महाराणी स राणी स यथाकाल पुत्र झाला सवती विखर देती बालकाला पुत्र शोक होता रायाला तेथे पातले दिव्य पुरुष म्हणे सांडी पुत्र शोक कवणाचा पुत्र कैचा जनक सकल संबंध मिथ्या देख विवेक चित्ती दरी बापा चित्त दे चरणासी इंद्रिय निग्रह जर करिसी पावसी संकर्षण देवासी बदले दुर्वास नारद नारद झाला उपदेशित जप केला अंतकरणात संकर्षणाचे दर्शन होत धन्य झाला चित्रकेतू वदले भगवान संकर्षण तुझ शुद्ध भक्ती दिली जाण माझे जयाला विस्मरण जन्म मरण तो पावे विमाने बैसोन भ्रमत असता शिव वामांगी गिरिजे स पाहता चित्रकेतू उपहास करिता शाप मिळे असुर योनीचा हात जोडोन चित्रकेतू म्हणत मी शापाचा स्वीकार करीत तुझ्या चरणी प्राणी पात शापानुग्रह मज समान असे असो मागील अनुसंधान कश्यप अदिती संतान कथिले दित्यान, कथितो वंश दितीचा, कश्यपे दिला नेम पुसवन, इंद्र करी कपट शुश्रुपण यास्तव दितीचे पुत्र मरुद्गण पावले देवेंद्रामुळे एका पुसवन व्रत विधान प्रारंभ मार्ग शीर्ष प्रतिपदे पासून करो न षोशोपचार पूजन व्रतस्थ राहावे विष्णुप्रती सांगता दिनी कार्तिक मासात चरुषीज वावा दुधात देवनी बारा आहुती होमात शेषचरुद्यावा पत्नीशी इति श्री गुरुमावली विरचित संक्षिप्त भागवत महापुराणे षष्टोध्याय हो। श्रीकृष्णार्पणमस्त